News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सत्य समजून घ्या छिंदमजी, भाकरेंचा LIVE इशारा. 976-977 दफनभूमी की झुंजभूमी? सत्य समोर येतंय. नागापूर परिसरातील गट क्रमांक 976 व 977 ही जागा अनेक वर्षांपासून अंत्यसंस्कारासाठी वापरली जात असल्याचा दावा स्थानिकांनी केला आहे. या दाव्यांना माजी नगरसेवक श्रीपाद छिंदम यांनी आव्हान दिल्यानंतर स्थानिक प्रतिनिधी भाकरेंनी त्यांना थेट जागेवर येऊन वस्तुस्थिती पाहण्याचं आवाहन केलं आहे. ही जागा केवळ कागदावर नाही, तर प्रत्यक्ष वापरात आहे. छिंदम यांनी प्रत्यक्ष येऊन पाहावं, मग त्यांना सत्य समजेल, असं भाकरे म्हणाले. या प्रकरणात चुकीची माहिती पसरवून समाजात संभ्रम निर्माण केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला.
976 नागापूरपासून सुरुवात होती आणि जे वाल कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, जे एंड होतं तिथं मेन रोडला हापशानाळापासून 977 हा गट सुरू होतो, त्यांचं म्हणणं आहे. परंतु वहिवाटीप्रमाणे जो 976-77 गट आहे हा कंटिन्यू स्मशानभूमीच्या अंडरमध्ये आणि 50 ते 100 वर्षापासून या दोन्ही गटामध्ये आज आम्ही दफनभूमी म्हणूनच स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळं वारंवार जे काही प्रेत होतात, मयत होतात, त्या दफनभूमीमध्येच आम्ही वारंवार काय करतो, दफन करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून 976 आणि 77 हे दोन्ही गट सलग असल्यामुळं आज एकही जागा तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेलीच आहे. या ठिकाणी कबर आज लावलेली नाही, तर कबर ही 50-50 वर्षापूर्वीच्या कबरी तर जुन्या कबरी आहेत, प्रत्यक्ष तुम्ही पाहतात. त्याच्यामुळे हे जे आरोप आहेत ते संपूर्ण आरोप माझ्यावर खोटे लावलेले. प्रत्येक वेळेस छिंदम खोटा, भाकरे खोटा, खोटा, काय खोटेपण आहे आमच्या प्रत्यक्ष येऊन पहा. काय आहे जे सत्य परिस्थिती आहे. आज आम्ही खोटं कशासाठी बोलायचं आहे? आम्ही धार्मिकतेचं काम करतो, त्याच्यामुळं आमच्यामध्ये नेहमी सत्य असतं. आम्ही खरंच बोलण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं आमच्या जीवनामध्ये आम्ही खरं बोलून जे स्मशानभूमीमध्ये आजच्या मितीला ज्या कबरा आहेत, आज रोडपर्यंत या कबरा आहेत, या ठिकाणी काही घरून कोणी आणून ठेवत नाही किंवा खोटारडेपणाने पुरत नाही. परंतु आज जी परिस्थिती तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात ही सत्य परिस्थिती आहे आणि हा आरोप मला मान्य नाही, तर हा खोटा आरोप लावण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.